आणि मुलाखतीचा कार्यक्रम आम्ही 800 पर्यंत केला तर 162मध्ये चांगल्या काही गुणवंत माणसांना आवाज नाही रे.
हॅलो संतोष, हे
मयेकर.
बघा काय सिच्युएशन आहे सगळ्यांची.
पत्रकार बंधूंचं स्वागत. आज सकाळी सिंहगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं आणि त्यांचा आदर्श पुढे.
भारतीय जनता पार्टीला जो उमेदवार निवडून येऊ शकतो, सक्षम आहे आणि आमचे ध्येय धोरणं तो पाळतो, अशाच उमेदवाराला आम्ही उमेदवारी देतो. मला असं वाटतं की आमच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी या गोष्टीची चौकशी केली असेल आणि चौकशीमध्ये जर त्यांना तथ्य आढळलं नसेल तर अशा उमेदवाराला उमेदवारी देण्याला आमची काही हरकत नाही. आम्ही आहे तसे घेतो, आमच्याप्रमाणे घडवतो आणि आमच्या ध्येय धोरणात बसवतो त्याला. एका एका वार्डात अनेक कार्यकर्ते आमचे जुने आहेत, त्यातल्या कोणातरी एकाला तिकीट मिळू शकतंय.
उद्धव ठाकरे आणि शिवसेना
कोणाच्याही टीकेचा परिणाम आमच्या प्रचारावर, आमच्या निवडून येण्यावर होणार नाही आणि त्यांच्या प्रत्येक टीकेची आम्ही दखलच घेतली पाहिजे असंही काही नाही. आम्ही विचारानं लोकांच्या समोर जाऊ आणि आमची भूमिका मांडू. देशाचं नेतृत्व, राज्याचं नेतृत्व, त्यांनी केलेला कारभार आणि जनतेनं नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये केलेलं शिक्कामोर्तब आणि पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीनं दिलेला अजेंडा यावरच आम्ही या निवडणुका लढणार आहे. फार टीका टिप्पणीत आम्ही जाणार नाही.
दानवे साहेब, शिवसेनेचा एक प्रश्न आहे. आता निवडणुकीमध्ये शिवसेना तुमचा मुख्य प्रतिस्पर्धी असणार आहे का? निवडणुकीनंतर पुन्हा सहकारी शिवसेनेचा असेल का?
मी आपल्याला सांगितलं की अशा कोण्याही पक्षाची आम्हाला निवडणुकीनंतर गरज पडणार नाही. आम्ही स्वबळावर या ठिकाणी सत्ता स्थापन करणार आहे.